शिवनी बांध गावात शेतातील पैशाच्या वादातून साठ वर्षीय महिलेनं स्वतःच्याच पुतण्यावर जीवघेणा हल्ला केला आहे. दंदी उर्फ लक्ष्मीबाई रामटेके या महिलेने केलेल्या या हल्ल्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. वेळोवेळी शिवीगाळ, धमक्या आणि गुंडागिरीमुळे कुप्रसिद्ध असलेल्या या महिलेवर आता पोलिसात गुन्हा दाखल झाला असून साकोली पोलीस पुढील तपास करीत आहेत. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील शिवनी बांध गाव गावात वाद, शिवीगाळ आणि धमक्यांमुळे कुप्रसिद्ध असलेली साठ वर्षाची दंदी उर्फ लक्ष्मीबाई रामटेके शेतीतून मिळणाऱ्या फेडरेशनच्या धान्याच्या पैशावरून ताण वाढत होता. धान विक्रीच न करता पैसे मला दे असा अट्टहास ती सतत करत होती. दररोज घरी येऊन अश्लील शिवीगाळ, धमक्या, घरातील शांतता भंग करणं आणि या सगळ्यांचा त्रास पुतण्या अनेक दिवसांपासून सहन करत होता. अखेर सोळा नोव्हेंबरला वाद चिघळला आणि लक्ष्मीबाईंनी बेचाळ वर्षीय पुतण्यावर थेट हल्ला चढवला. या मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला असून गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
का म्हणणार तुझा? हा नाही ना, तुझे पैसे आले का? आले का तुझे पैसे? अ? आले का तुझे पैसे?
जनताचे पैसे आले आमचे नाही आले का?
हा ना, आले ना तर हाच व्हिडिओ आता दाखवतो. तू भंडाऱ्याला चल. कधी जावायचं आहे? कधी जावायचं आहे? कधी जावायचं आहे? कधी जावायचं आहे सांग, सांग ना कधी जावायचं आहे? हे जे ब- तू काय ग- गावगुंड झालीस का?
कोणाच्या घरी मारलं?
काहून मा बाबाले मारलीस?
तुझ्या बाबा तू- तुझं
आता फोटो काढून पाठवतो, थांब जरा तू. हा थांब थांब, हा थांब.
खोटं नाटं नको बोलू.
हा अजून अजून जेवढे शिवा दिसेल ना तर तेवढे दिसणार आहे. आपल्या वयाचा मान ठेव.
याआधीही ग्रामपंचायतीत समज देण्यासाठी बैठक बोलावली होती, परंतु ही महिला मुद्दाम उपस्थित राहिली नव्हती. गावकऱ्यांना शिव्या देत फिरणं, विवाद निर्माण करणं अशी तिची प्रतिमा गावात आधीपासूनच होती. या रक्तरंजित घटनेनंतर साकोली पोलिसांनी गुन्हा नोंद केलाय. गावकऱ्यातून संताप व्यक्त केला जात असून गावात दहशत माजवणाऱ्या या महिलेवर कठोरात कठोर कारवाई करा अशी जोरदार मागणी केली जात आहे.